पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी गेल्या एक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन सुरू केलेल्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आज एक वर्ष पूर्ण होऊनही अद्याप सरकारने हा प्रश्न मिटवला नाही. म्हणून सरकारच्या निष्काळजीपणामुळे व गांभीर्य नसल्याने मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम करून तो 8 महिन्यात कोसळला ही महाराष्ट्रासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट असल्याचे सांगत निलंगा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व पक्षाच्या निषेधाचे बॅनर फलक लावून श्राद्ध घालून सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मराठा समाजाच्या बांधवांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने वर्षश्राद्ध विधी घालण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकातही भ्रष्टाचार करणाऱ्या या संवेदनहीन सरकारचाही जाहीर निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत सकल मराठा बांधवांनी पदयात्रा काढून मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है असे घोषणाबाजी करत सर्व पक्षाचे निषेध करून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे व मालवण येथील घटनेतील दोषींवर कारवाई करावी अशा मागणीचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
ही घटना होते त्याबद्दल तीव्र भावना तुमच्या काय?
आत्ताच आपण या आमच्या मराठा आरक्षणाबद्दलचे एक वर्ष पूर्ण झाले, त्यानिमित्तानं आपण ह्या सरकारचा, ह्या निष्क्रिय सरकारचा आपण श्राद्ध घातलेला आहे व सर्व मराठा बांधवांच्या निलंगा वासियांच्या तीव्र भावना आपण व्यक्त केलेल्या आहेत. यामध्ये आपले हे शिंदे सरकार असेल, हे फडणवीस सरकार असेल, या सर्वांनी जाणून बुजून आपले हे मराठा आरक्षण आमचं हे झुलवत ठेवलेलं आहे. या सरकारला येणाऱ्या या विधानसभेत तर आम्ही जागा दाखवून देणारच आहोत, पण त्यामध्ये सुद्धा हे आमचं आरक्षणाचं हे वादळ चालू असताना ह्यामध्ये दुसरं आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्मितेचा पुतळा हा कोसळलेला आहे, हा पडलेला आहे. यांना माहिती असून सुद्धा वारंवार सर्व प्रशासन सांगून सुद्धा यांना यांच्याकडे चालढकल करून या प्रशासनाने डोळे झाक केलेले आहे. त्यामुळं आपण आत्ता निलंगामध्ये यांच्या ज्या दोन्ही सरकारचा निषेध केलेला आहे. शिंदे सरकार असेल, फडणवीस असतील, त्यामध्ये शरद पवार असतील किंवा अजितदादा असतील व छगन भुजबळ असतील, या सर्वांना आम्ही सर्व मराठ्यांनी श्राद्ध घातलेला आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा जाऊन आणि हे श्राद्ध घालून थांबणार नाही मराठे, ह्याच्या पुढे सुद्धा रस्त्यावर उतरणार आहे, रस्त्यावर उतरणार आहे, जाळपोळ करणार आहे व या मराठे यानंतर खासदार असतील, आमदार असतील, यांच्या गाड्यासुद्धा रस्त्यावर फिरू देणार नाहीत व यांचे जी नाटकं चालू आहेत हे मराठे याच्या पुढे.